सुंदर आयोजन नियोजन केलं आणि या मैदानाचा फायनलचा निकाल घोषित केला जातोय हा सुंदर असं मैदान संपन्न झाला त्या मैदानातील मानकरी नवा क्रमांक पटकवला तास क्रमांक सहा गाडी श्री ज्योतिर्लिंग प्रसन्न कुमार सिद्धी आदिराव उभारे रोहित काका इस्लामपूर या गाडीचा नववा क्रमांक ला गाडी पहा ज्योतिर्लिंग प्रसन्न सिद्धी अधिग्रह उभार रोहित काका इस्लामपूर यांचा या ठिकाणी मोन्या पहा आणि त्यांच्या दुर्लावर थोरे बंधू वाटेगाव आणि या ठिकाणी थोरवे बंधू याचा या ठिकाणी काना पहाला ते आजच्या मैदानात नऊ नंबर चे मानकरी ठरले आजच्या या मैदानातील आठ नंबरचा मानकरी आठवा क्रमांक पटकावला क्रमांक धावलेली गाडी खंड वापरे अजय जाधव कलडोन बुध या गाडीचा आठवा क्रमांकाला सुंदर असे गाडी पाहिजे डावीला पहाला अजय जाधव कलडोन विठ्ठल राईवर बुध यांचा या ठिकाणी तेजा पाहाला आणि त्यांच्यासोबत निसर्ग गार्डन कातच सुात त्या मागणे हि यांचा सुंदर पहाला आजच्या मैदान या ठिकाणी आठ नंबर चे मानकरी ठरले सातव्या क्रमांकाचा मानकरी सातवा क्रमांक आठ वर लावलेली गाडी रसन सुसगाव या गाडीचा सातवा क्रमांका सुंदर असे गाडी पाहिले उजिला पाहाला नारायण सरपंच मावळ यांचा गजा आणि त्यांच्या यशवंत रामबादोशी अंबरनाथ मोहन दादा चव्हाण वाटेगाव यांचा बादल त्याच्या मैदान सात नंबरचे मानकरी ठरले सहाव्या क्रमांकाचा मानकरी सहावा क्रमांक पटकावला तास क्रमांक तीन वर धावलेली गाडी केदार शहर विजय कबुल शिरवड आरो पंकज सिरसोडी या गाडीचा सहावा क्रमांकाला सुंदर गाडी जावेद मुल्ला तांबेकरांचा सरजा आणि त्याच्या राहुल मरडेकरांचा सुंदर त्याच्या मैदानी या ठिकाणी सहा नंबर चे मानकरी ठरले पंचम क्रमांकाचा मानकरी पाचवा क्रमांक पटकावला तास क्रमांक सात वर धावलेली गाडी श्री गुरुदत्ता प्रसान कुमारी ध्रुविका धीरासे भांडवलकर संग्राम बादल ग्रुप सासवड या गाडीचा पाचवा क्रमांकाला सुंदर सी गाडी पाहिले भांडवलकर सासवड यांचा बादल आणि त्यांच्या सागर कटरे कटरेवाडी आनंद पाला ते त्याच्या मैदानात या ठिकाणी पाच मानकरी मानकरी ठरले चतुर्थ क्रमांकाचा मान भटकवला आज क्रमांक पाच वर धावलेली गाडी डोंगराय प्रसन्न प्रकाश बाबू भरदारपूर या गाडीचा चौथा क्रमांकाला सुंदर सी गाडी पाहिजे तनिष्का सागर राजे गाडगे मुरुमकरांचा या ठिकाणी फोर बाय फोर कबाले आणि त्याच्या जोडला बबलू जगदाळे अक्का जगदाळे संग्राम पाहला त्याच्या मैदानात या ठिकाणी चार नंबरचे मानकरी ठरले तृतीय क्रमांकाचा मान भटकवला तीन नंबरचे मानकर ठरले तास क्रमांक एक वर धावली गाडी केदारेश्वर सन्न विजय कबुले शिरवळ पंकज गाडगे शिरसोडी या गाडीचा तिसरा क्रमांक सुंदरसे गाडी पाहिले उजुला पाहाला आरोही पंकज गाडगे शिरसोडेकरांची रायफल आणि त्यांच्या डावीला पाहाला आनंद तारेकर वैभव पाटील विजय कमले शिरवळ ही यांचं या ठिकाणी वादळ पाहलं त्याच्या मैदानातील तीन नंबरचे मानकरी ठरले द्वितीय क्रमांकाचा मानकरी दोन दोन नंबरचा मानकरी ठरला आज क्रमांक दोन वर धावलेली गाडी मल्लिकार्जुन प्रसाद सरपंच संजय कुमार नामदेवराव सिंगटे मुरुंग या गाडीचा द्वितीय क्रमांकाला असे गाडी पाहिले उजूला पाहिला शिवान तुषार सदा सदाशिव स्वर्गीय पांढरेश्वर जगन्नाथ पडके विगर पडवेल यांचा या ठिकाणी तुफान पळाला आणि त्यांच्या जुला विक्रम चव्हाण तांबेकरांचा सुंदर पळाला त्याच्या मैदात ठिकाणी दोन नंबर मानकरी ठरले आणि प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरला रयात क्रांती पुरस्कृत आदरणीय देवेंद्र फडणवीस केसरे मैदानातील एक नंबरचा मानकरी ठरला तास क्रमांक चार वर धावलेली गाडी त्रिभद्रा मारुती प्रसन्न मनोहर पाटील कोरडी छत्रपती संभाजीनगर कारुंडे या गाडीचा प्रथम क्रमांक आला सुंदर आजी शो जगताप कारोडे अमरशिव जगताप कारोडे याचा चिक्या आणि त्याच्या त्यांच्यासोबत डावीला पाहिला भद्र मार्गी बसताना मनोज चव्हाण करोड छत्रपती संभाजीनगर ही ती ते आता या ठिकाणी एक नंबरचे मानकरी ठरले विजयदास गाडी